सीता मोटर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि चोवीस तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता: जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट. पुणे येथील I L S विधी महाविद्यालयामधील मुला मुलींनी लौकी, तालुका आंबेगाव येथील गावामध्ये कायदेविषयक कार्यशाळा घेत कायदेविषयी विविध विषयांवरती मार्गदर्शन केलंय. विद्यार्थ्यांनी कार्यशाळा घेत शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना, मुलांना मार्गदर्शन केलं. याबद्दल गावाच्या वतीनं महाविद्यालय आणि विद्यार्थ्यांचे आभार मानण्यात आलेत. लीगल एड शिबिर या नावानं इंडियन लॉ कॉलेज सोसायटीचे I L S law college यांनी आंबेगाव तालुक्यातील लौकी या गावामध्ये शुक्रवारी हनुमान मंदिराच्या समोर कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं होतं. यावेळी महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पथनाट्य, भारुड, भाषण तसेच विविध छोट्या मोठ्या उपक्रमांच्या माध्यमामधनं उपस्थित ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी यांना बालविवाह, मुलांचं लैंगिक शोषण तसेच शेतजमिनीविषयी होणारे वाद या विषयांवरती जागरूकता निर्माण करण्याचं काम केलं. कार्यशाळेमुळे गावामधील ग्रामस्थांनी, शालेय विद्यार्थी यांच्यामध्ये कायदेशीर साक्षरतेमध्ये भर पडली आहे, अशी भावना गावामधील नागरिकांनी व्यक्त केली आहे. कार्यशाळेमध्ये महत्त्वाची भूमिका I L S विधी महाविद्यालयाचे प्राध्यापक संतोष जायभाय सर आणि विद्यालयाचे विद्यार्थी यांनी बजावली आहे. शेतकऱ्यांना काम करत असताना कायदेशीर माहिती हवी असल्यास I L S college Pune या ठिकाणी भेट देऊन शेतकऱ्यांना कायदेविषयक मोफत मार्गदर्शन देणार, असे यावेळी कॉलेजचे उपप्राचार्य जायभाय सर यांनी म्हटलंय.
कॉलेजचे प्राध्यापक उपप्राचार्य संतोष जायभाये सर, लौकी ग्रामपंचायतचे सरपंच थोरात मॅडम, लौकी ग्रामपंचायतचे उपसरपंच थोरात मॅडम, तसेच लौकी ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक मॅडम, तसेच गावातील इतर नागरिक, advocate Ajit Kale, I L S law कॉलेजचे सर्व विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, तसेच गावातील ग्रामस्थ व इतर नागरिक यांच्या संयुक्त यांच्या समक्ष आज हा जो I L S law कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी एक असा सुंदरसा कार्यक्रम पथनाट्याद्वारे सादर केला व इतर माहिती दिली. जायभाये सरांनी लिगल एड संदर्भात जी माहिती दिली ती फार उत्कृष्ट अशी होती का लिगल एड मार्फत आपल्याला सर्वांना माहिती मिळेल, कायद्याची माहिती मिळेल. या अनुषंगानं जे विद्यार्थ्यांनी जे पथनाट्य सादर केलं, ग्राहक न्यायालय, ग्राहक ग्राहकांचं ग्राहकांचं संरक्षण, पॉस्को कायदा आणि बालविवाह कायदा या कायद्यासंदर्भात जे I L S law कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी जे आपणास पथनाट्याद्वारे जी माहिती दिली ती अशी फार सुंदरशी अशी माहिती होती. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. या कार्यक्रमात उपस्थित असलेले सर्वांचे मी आभार मानून हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.
आणि त्याच्यावर आमच्याकडून सल्ला घेता, तो सल्ला कदाचित चुकीचा असू शकतो. पण तुमच्या हातात कुठले पेपर्स असले, कुठले काही डॉक्युमेंट असले तर त्याचं बघून आम्हाला व्यवस्थित सांगता येतं. मग त्याच्यानंतर अडचण येत नाही, मग तो आम्ही अभ्यासपूर्वक तुम्हाला सल्ला देऊ शकतो. पण तुम्ही तोंडी विचारलं, आम्ही तोंडी उत्तर दिलं, नंतर तुम्ही कुठेतरी म्हणणार की नाही नाही त्या कॉलेजमध्ये आम्हाला चुकीचंच सांगितलं.
तर मला असं वाटतं की कृपा करून जर तुम्ही आलाच कुठला प्रॉब्लेम करता, तुमच्यासाठीच असं नाही, तुमचे नातेवाईक असतील, तुमचे मित्रमंडळी असतील, तुमच्या दुसऱ्या गावातली लोक असतील, त्यांनाही जरी घेऊन आलात तरी आम्ही नाव उमेद करत नाही. शक्यतो तुम्ही एक ते दोन या वेळेत यावं. ही वेळ एक्सक्लुझिव्हली म्हणजे निव्वळ तेवढ्या गोष्टीसाठीच आम्ही ठेवलेली आहे. त्यासाठी वेगळी लोक पण आहेत, त्यासाठी आमचे विद्यार्थी पण आहेत. पण असं आहे की तुम्ही म्हणणार की अहो एक ते दोन कसं शक्य आहे, मी इथून येतो, एवढा वेळ लागतो, कधीतरी पुढं पाठीमागं होतं. आमची विनंती आहे एक ते दोन या. तुम्ही जर नाहीच आला तर असं नाहीये की आम्ही तुमची जी काही अडचण आहे ते ऐकून घेणार नाही. आम्ही घेणार ऐकून, फक्त तुम्हाला थोडाफार इकडं तिकडं वाट बघावं लागेल तो माणूस येण्याची. तेवढी जर तुम्हाला तसदी घ्यायची नसेल तर एक ते दोन वेळात या. तुम्ही जर वेटिंग केलं तर नक्की असं होऊच शकत नाही की तुम्ही आमच्याकडे आलात आणि आम्ही तुम्हाला तुम तुम्हाला काय म्हणायचं वेळ देत नाही किंवा तुमची अडचण आम्ही समजून घेत घेत नाही. आम्हाला ह्या गोष्टी स्वतः होऊन करायच्या असतात. पण कधी कधी म्हणतो ना माणसाला फुकटची किंमत नसते, असंही आम्हाला अनुभव आहे की आम्ही मोफत करतो आणि लोकांना असं वाटतं की ह्यांना काही उद्योग दिसत नाही म्हणून यांनी एक, एक नवीन केंद्र सुरू केलेलं आहे. असं अजिबात नाहीये. पुण्यामधले जवळपास आतापर्यंत एक म्हणजे सगळेच वेगवेगळ्या खेड्यातली लोक ऑलमोस्ट ऐंशी टक्के गावातल्या लोकांना आम्ही गेलेलो आहेत, भेटलेलो आहेत, अशा प्रकारचे कॅम्प घेतलेले आहेत. तर तुम्ही आणि हा उपक्रम एकोणीसशे शहात्तर पासून सुरू केलेला आहे. म्हणजे तो आत्ताही असं नाही की जो पन्नास वर्ष होऊन गेले एवढा मोठा हा उपक्रम आपण सुरू केलेला आहे. हे अठ्ठेचाळीस वर्ष आहे ह्या सगळ्या उपक्रमाचा. तर आम्हाला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी यावं. तुम्हाला कुठली मदत लागली तर आम्ही तिथं अभ्यासपूर्वक तुम्हाला ते सल्ला देण्याचं काम करू, तुम्हाला माहिती देऊ, तुमच्या प्रॉब्लेम सॉर्ट आउट करण्याचा पुरेपूर आम्ही मेहनत घेऊन तुम्हाला समाधान आता काय तुमचा प्रॉब्लेम कसा असेल त्याच्यावरती आहे, पण जे काही कायदे विषयक जे कायद्यामध्ये दिलेलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला सायंटिफिक त्याचं उत्तर शोधण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
अमोल जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.